maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहतोय maharashtra eighteen news. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हिंजवडी येथे the Veda spa सेंटरमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने कारवाई केली. यामध्ये पोलिसांनी चार महिलांची वेश्या व्यवसायातून सुटका केली. ही कारवाई बुधवारी एक मे रात्री साडेआठ वाजता करण्यात आली. ऋषिकेश मुकेश निकाळजे वयवर्ष चोवीस राहणार किवळे, स्पा चालक व मालक गणेश राजाराम घेवडे वयवर्ष पस्तीस राहणार म्हाळुंगे व रितेश वयवर्ष बत्तीस यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार भगवंता चिंदू मुठे यांनी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी स्पा सेंटरमध्ये चार मुलींना पैशाचं आमिष दाखवून वेश्या व्यवसायासाठी भाग पाडले. याबाबत अधिक माहिती मिळाल्यानंतर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने बुधवारी स्पा सेंटरवर छापा मारला. यामध्ये चार महिलांची पोलिसांनी सुटका करून वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या दलालावर गुन्हा दाखल केला आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण, पोलीस अंमलदार प्रशांत महाले, सुनील शिरसाट, मारुती करचुडे, भगवंता मुठे, गणेश कारोटे, राजाराम सराटे, सुधा टोके, वैष्णवी गावडे, संगीता जाधव, सोनाली माने, पूनम अल्हाट यांनी ही कारवाई केली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.